कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उद्धव बाळासाहेब पक्षाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव हे गाणं म्हणत आपल्या शेतीमध्ये रमले असल्याचं दिसून आलंय.
कुणी हलवा ग रामाला मी गुंतले कामाला.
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 कुणी हलवा ग रामाला कामाला
मी गुंतले मी गुंतले कामाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा ग कृष्णाला.
कुणी हलवा ग कृष्णाला मी गुंतले.
कृष्णाला मी गुंतले कामाला.
कुणी
गुंतले कामाला.
कुणी हलवा ग कृष्णाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा ग कामाला.
कुणी हलवा ग रामाला मी
हलवा ग शिवबाला.
कुणी हलवा ग कुणी हलवा ग
शिवबाला. शिवबाला ग हलवा ग शिवबाला.
मी गुंतले शिवाला.
आणि मी गुंतले कामाला. कुणी हलवा ग शिवबाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा ग रामाला मी गुंतले.
रामाला मी गुंतले कामाला. मी गुंतले कामाला. गुंतले कामाला.
भले पातली
शबाई दादा.
भले
मारमुंडा अरे मारमुंडा अरे कारखाना
रामाला. कुणी हलवी हलवा ग शिवबाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा ग रामाला मी गुंतले.
रामाला मी गुंतले कामाला. मी गुंतले कामाला. गुंतले कामाला.
भले पातली
शबाले कामाला. गुंतले गुंतले कामाला.
भले पातली.
शबाई दादा. मारमुंडा अरे मारमुंडा अरे कारखाना आणि.
राजकारण हे राजकारण असते, परंतु पोटासाठी शेती करावी लागते असे मत आमदार भास्कर जाधव यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना व्यक्त केलंय.
साहेब नमस्कार. साहेब नमस्कार.
बरोबर, नमस्कार नमस्कार. काय म्हणतो बरोबर?
हे काय चालू बंद करता येतं काय?
हा,
बंद करता येतं का मशीन?
बंद करता येईल. काय करावा?
हां,
माणसं माणसं आहेत ना मांडीवर, पाठोपाठ माणसं आहेत.
नाही, मशीन एवढ्यासाठीच बंद करायला सांगितली. थांबवलं जरा कामात तुम्हाला. शेतीचा कार्यक्रम दरवर्षी असतो, दरवर्षी आम्ही येतो येतो.
हो होय होय.
आज पहिल्यांदा शेताच्या बांधावरती आलोय. किती वर्षापासून करताय?
नाही, मी माझा जन्मच मुळात इथला तुरंबव गावचा आहे, ग्रामीण भागातला. आणि खूप लहानपणापासून आम्ही शेती करतो आणि ही शेती आम्ही कधीच सोडलेली नाही. त्यामुळं कधीपासून केली म्हणण्यापेक्षा मला कधी कळायला लागलं तेव्हा आमचे आजोबा शेती करत होते, माझे वडील आणि शेती करत होते, आता मी करतो, माझे भाऊ करतात, आमची मुलं ती तिकडे आहेत बघा, भावांची मुलं बिलं सगळे आहेत. आम्ही नेहमीच शेती करत असतो.
शेतीमध्ये चांगलं उत्पादन निघतंय, मशागत चांगली होते, चांगल्या पद्धतीनं कशावर का उपचार करायचे हे भास्कर जाधवांना माहिती असतात. सध्या राजकीय वातावरण बघताय तुम्ही, कशा पद्धतीनं उत्पादनाला धोका निर्माण झालेला आहे आणि त्या पद्धतीनं कशी उपाययोजना करण्यासाठी काय प्लॅन आहे?
असं आहे की मुळामध्ये शेती करणं हे अति अति अत्यंत आवश्यक आहे, परंतु आता बहुसंख्य लोकांनी शेती सोडलेली आहे. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. सर्वसाधारणपणे आता दोन रुपये तीन रुपये किलोनी धान्य मिळतं, त्यामुळं बहुसंख्य लोक शेतामध्ये येतच नाहीत. थोडेफार लोक जे कोणी शेती करतात ते हे हंगामी ही शेती असल्यामुळं पाऊस आला की त्याची ताबडतोब संधी साधावी लागते, चिखल करावी लागते. त्यामुळं आम्हाला किंवा अन्य लोकांना त्या ठिकाणी शेतमजूर मिळतच नाही. शेतमजूर मिळत नाही याचं कारण मी सांगितलं की लोकांना आता फार काही शेती करावी असं वाटत नाही, परंतु शेती ही केलीच पाहिजे. कोणतरी पिकवतो म्हणून आम्हाला धान्य अल्पदरात असेल, मोफत असेल, हे मिळतं आणि म्हणून कोणतरी पिकवतो म्हणजे आम्ही देखील ते धान्य पिकवलं पाहिजे. आम्ही देखील ते कमी दरात घेतलं तरी हरकत नाही. परंतु आता शेती करणं फार अवघड झालं आहे आणि म्हणून सरकारला भविष्यामध्ये ही शेती M R E G S अंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत कर्मचारी वर्ग, प्ला शेतमजूर वर्ग पुरवता येईल का, याचा विचार शासनाला करावा लागेल. त्याचबरोबर या शेतीला औद्योगिकरणाचा दर्जा देता येईल का, याचासुद्धा विचार शासनाला करावा लागेल. तरच ही शेती टिकून राहील. नाहीपेक्षा जवळजवळ लोकांनी आता शेती सोडली.
आणि आता पाहूया उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव आपल्या शेतामध्ये गाणे म्हणत भाताचे रोपे लावतानाचा एक क्षण खास कोकण चोवीस तास न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी.
गाडी जाऊ दे गावताला,
गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
गाडी जाऊ दे गावताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गावताला.
अरे गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
अरे तुरमवच्या टोकाला रे झिंग्या, तुरमवच्या टोकाला.
आणि तुरमवच्या टोकाला रे झिंग्या, तुरमवच्या टोकाला.
अरे तुरमवच्या टोकाला रे झिंग्या, तुरमवच्या टोकाला.
आणि तुरमवच्या टोकाला रे झिंग्या, तुरमवच्या टोकाला.
अरे गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
आणि गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
अरे गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
गाडी जाऊ दे गवताला रे झिंग्या, गाडी जाऊ दे गवताला.
अरे चिपळूणच्या टोकाला रे झिंग्या, चिपळूणच्या टोकाला.
आणि चिपळूणच्या टोकाला रे झिंग्या, चिपळूणच्या टोकाला.
अरे चिपळूणच्या टोकाला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.